नमस्कार. आज गिरीश महाजन यांची पत्रकार परिषद सर्वांनीच पाहिली असेल आणि जागरूक मतदारांनी ती लक्षातसुद्धा ठेवली असेल. त्यामुळं जे पक्षाचं पुढं पुढं करतात, पक्षाची एकनिष्ठ दाखवण्याची प्रयत्न करतात, अशा लोकांची कशा पद्धतीने हे केली जाते, निष्ठेची पारख कशा पद्धतीने केली जाते, त्यांच्या तोंडून आपण ऐकलं असेल. निष्ठा म्हणजे निवडून येण्याची क्षमता. ज्याला निवडून येण्याची क्षमता आहे तोच पक्षाचा कार्यकर्ता एकनिष्ठ आहे, असं गिरीश महाजन म्हणतात. यावरूनच आपण जे काही समजून घ्यायचे ते सर्वांनी समजून घ्या आणि कशा पद्धतीने निष्ठा दाखवायची हे सुद्धा समजून घ्या. त्यामुळं उभारताना सुद्धा प्रयत्न करा, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण की या धाव धगधगीच्या जीवनामध्ये आपण पक्षासाठी किती वेळ दिला आणि पक्षाने आपली निष्ठा जर विजयामध्ये जर गणित होत असेल तर ती जर सांभाळत असेल तर त्याच्यावरून आपणही समजून घ्यावं, एवढंच.